रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. माझ्या या मनाच्या मंदिरात विठू सख्याची पाहत होते वाट. माझ्या या मनाच्या मंदिरात विठू सख्याची पाहत होते वाट. मायेचा दोर तोडा ग, प्रेमाने हरीला बांधा ग. मायेचा दोर तोडा ग, प्रेमाने हरीला बांधा ग. देव येईल वदनात, विठू सुखाची पाहत होती वाट. देव येईल वदनात, विठू सुखाची पाहत होते वाट. माझा मोह सोडा ग, भजन मार्ग धरा ग. माझा मोह सोडा ग, भजन मार्ग धरा ग. देवा येईल भजनात, विठू सख्याची पाहत होते वाट. देव येईल भजनात, विठू सख्याची पाहत होते वाट. नामदेव बसले पायरीवर, चोखोबा राहिले महाद्वारे. नामदेव बसले पायरीवर, चोखोबा राहिले महाद्वारे. देव बसले व बसले हृदयात, विठू सखेची पाहत होते वाट. देव बसले व बसले हृदयात, विठू सखेची पाहत होती वाट.